लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
छगन भुजबळ मंत्रिमंडळात परतले. नांदगावमध्ये समर्थकांचा फटाक्यांनी जल्लोष. मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर नांदगावमध्ये पेढे वाटून छगन भुजबळ यांना शुभेच्छा. माजी उपमुख्यमंत्री आणि ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात पुन्हा संधी मिळाल्याने nashik जिल्ह्यातील नांदगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात आनंद साजरा केला. दिनांक 20 मे 2025 रोजी मंगळवारी सकाळी 10 वाजता छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. यानंतर नांदगाव येथील अजित पवार गटाच्या कार्यालयासमोर फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. पेढे वाटले गेले आणि छगन भुजबळ जिंदाबाद अशा घोषणा देत कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला. गेल्या काही महिन्यांपासून मंत्रिपद न मिळाल्याने नाराजी व्यक्त करत असलेल्या भुजबळ यांनी वारंवार सार्वजनिक व्यासपीठावरून खंत व्यक्त केली होती. यामध्ये त्यांनी अनेकदा शेरो शायरीचा वापर करून सरकारकडे अप्रत्यक्षपणे नाराजीही व्यक्त केली होती. धनंजय मुंडे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिल्यानंतर त्यांच्या खात्याची जबाबदारी छगन भुजबळ यांच्याकडे सोपवण्यात आली. ही माहिती समजताच नांदगावमधील त्यांच्या समर्थकात आनंदाचे वातावरण पसरले. यावेळी महिला पदाधिकारी, युवक नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आता भुजबळ साहेबांनी नांदगाव तालुक्याकडे लक्ष द्यावे अशी भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आणि मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांचे आभार मानले.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। तुम आगे बढ़ो, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
भुजबळ साहब तुम आगे बढ़ो।
सर्वप्रथम मी सगळ्या मंत्री जेवढे पण आहेत त्यांचे आभार व्यक्त करते की आमच्या भुजबळ साहेबांना परत त्यांनी मंत्रिपद दिलं आणि निश्चित आता नांदगाव तालुक्यासोबतही पुन्हा nashik जिल्ह्याचा विकास साहेबांच्या हातून चांगल्या पद्धतीने होईल. याच्या आधी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीचे कामं केलेले आहेत. आता अजून जोमाने कामं करू. आमच्या सर्व महिला आघाडी, सगळ्या नांदगाव तालुक्याचे सर्व पदाधिकारी यांच्याकडनं सर्वांना मी साहेबांना खूप मनापासून शुभेच्छा देते आणि आमचा हा जल्लोष तुम्ही बघताच आहे. आम्ही खूप मनापासून खूप आनंदी आहोत बस. आणि सगळ्या नांदगाव तालुक्याकडे साहेबांनीही लक्ष द्यायला पाहिजे ही विनंती करते. धन्यवाद.
चे
यांनी हेच म्हटलं.
बोला बोला आता.
आज महाराष्ट्र राज्याचे बहुजनांचे नेते माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली, त्याबद्दल त्यांना सर्व नांदगाव टीमच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि सर्व कार्यकर्त्यांना भुजबळ साहेबांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यामुळे मोठ्या प्रमाणे आनंद होत आहे. त्या शुभेच्छांच्या साहेबांनी स्वीकार करावा. नांदगाव तालुका असेल, महिला आघाडी असेल आणि युवक राष्ट्रवादी काँग्रेस समता परिषद सगळ्यांच्या वतीने साहेबांचा आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये साहेबांनी जास्तीत जास्त नांदगाव तालुक्याकडे लक्ष द्यावं, जेणेकरून कार्यकर्ता हा जोमाने पुन्हा काम करू शकतो आणि त्यांना धीर द्यावा असं मी त्यांना विनंती करतो. पुन्हा एकदा धन्यवाद.
निश्चितच पुन्हा एकदा चांगला विकास होईल आणि आपल्या पुढील वर्षामध्ये कुंभमेळा पण येतोय. त्या कुंभमेळ्यामध्ये साहेबांना पूर्ण nashik जिल्ह्याची खडानखडा माहिती आहे. त्या हिशोबानं हे जे मंत्रिपद साहेबांना देण्यात आलं त्या मंत्रिपदाबद्दल मी सर्व नांदगाव तालुक्याच्या वतीनं पूर्ण मंत्रिमंडळाचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं अभिनंदन करतो आणि धन्यवाद देतो.
REPUBLICAN WARTA महाराष्ट्र न्यूजसाठी नांदगाव, मुक्ताराम बागुल, nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.